बाई
बाई ती का हाले काय म्हैस आहे बाई इली बाई.
बाई चांगली येईल का?
अरे बाई आली म्हणाव का बाई इली?
अरे आली म्हणलं रे, माईक बंद पडला का?
लगा भारत्या बाई चांगली आहे लागा.
बाई आल्याने माईक बंद पडला बघ.
बाई चांगली आहे.
मग काय करून घेतो का?
हा हे कसं पोत देऊ नका बाई, कुलत एक आहे ती बाई तुला.
ओ बाई, ए हा
अरे कसं नाव सांगायला तुझी दगड घेऊन बोलतो या, काळजी करू नको.
असं होय. हा, नाही भेट नाही मी.
भारत्या बाई चांगली आहे, कलरला कलर मॅच झाला आहे.
हा मग काय करायचं आता? नाही चांगला मॅच झालाय.
एक काम कर जरा, एक काम करायचं, त्या बाईकडे जायचं, बाईला म्हणायचं लय मोठा माणूस आहे गावातला,
काय कर, काय करायचं आणि जायचं आणि काय करायचं? मोठा बाहेर माणूस आहे,
गावातला पुढारी आहे म्हणायचं.
पुढारी, पुजारी.
हा गावचा पुढारी, हा नेऊ गोळा करून खातोय.
पुजारी म्हणतो का पुढारी म्हणतो?
का पुढारी म्हणलं का पुजारी?
हा पुढारी, पुढारी म्हणतो.
गावातला पुढारी आहे म्हणायचं.
गावातला पुढारी आहे.
50-50 रेल्वे घरात लावून आहे त्या म्हणून सांगायचं.
खेळण्याच्या धंदा बंद केल्यापासून
हे नालाय का?
या जातीच्या
अरे बाईला माझं वजन वाढवून सांगायचं.
म्हणजे वाजलच.
बाईला सांगायचं बाई ही सकाळी संडासला जर बाहेर चालला चालत कावा जात नाही म्हणायचं, हेलिकॉप्टर घेऊन जातंय
हा काय करतोय मग? कुठे जातोय? आणि पंचायत बसेल समजा गावात नानाजूर हाकतोय.
आणि सगळं गाव घाण करतंय म्हणा. काय लागा लागलाय सांगायला
तुला काही याड्या जातीच्या इमान घेऊन जातो हा जरा.
तर बाईनं माईक असा धरलाय, नेमकं काय भानगडच कळ नाही बाईची. ओ बाई
जरा इकडे समोर अंगाली या, इकडे या. ही काय भानगड मंडप इकडे का खावलाय असा? ही काय सिस्टीम आहे साडी घालायची?
ही जुरमळ्या जुरमळ्या.
दुर्मुळे आहे काय? का हो बाई, तुम्ही कोणाच्या कोण हो?
बोला की. देवाच्या देवदाशी.
काय बोलती रे तोंडवाशी?
तुझ्या बाई माराय आणली काय तुझ्या येड्या आईचा?
हा मला मारतो, तुला मारलं की मला मारतो काय?
म्हणजे मार खायच्या टायमाला मला पुढे ढकललं वय रे तुझ्या आईच्या बिंबीत गणपती तुझ्या.
हा हा बेबीत गणपती मार लका बाई मारते होय रे.
काय तिला शिंगायची काय?
मारत नाही गरीब आहे.
आयो हा इथं नाही काय बाई तुम्हाला म्हैस?
तुला काय मस्त दिसाय की
हा शेरडाय ती. कसं बसतंय मग गपची बसून कसं बोलतोय? ओ बाई असू द्या, हे तर सोडा,
तुला घ्यावं इकडं. हा
माझं धरा म्हणावं.
हे तर काय बोलणं मनावर धरू नका, मी बोलतोय.
लक्ष द्या बाई, इथं माईक बंद पडायला लागलाय. हा
तिकडे जा तिकडे, तू बायापासून अंतऱ्या उभार, तुझा वास यायला लागलाय त्यांना. हे ओ बाई एकटं जाऊ काय तुम्ही तुमच्या आईला?
हल्लाच. हा नाही, आम्ही तिघी जण येऊ. ओ वाघोबा, एकच आई आणि एकच बाप.
आओ होय होय, तसंच बाई आमचं पण आहे, आम्हाला पण एकच आई.
हा कस
17 बाप.
ही हळू
कशी त्या तोंडाच्या आमच्या आईनं जत्रेत लगीन केलं होतं काय?
ही बाई हळू सांगते मला कानात. हान लहान
तुझ्या बाकीच्या बहिणी बोलवून घे ग.
बाय आशा उषा बेबी शकुंतला.
हॅलो हॅलो,
काय काय नाव घेतलं ग?
आशा उषा बेबी शकुंतला.
कुठं बीबी शिकून काढा.
ए बेबी शकुंतला.
बीबी शकुंतला आहे नाही?
हा.
कुठं आहे तुमची शकुंतला?
हे कोण आहे इथं?
ही तुमची शकुंतला.
हा.
तसाच आमचा इथं पाय पसरून बसलेला भजी पाववाला.
काय भजी पावाला खा भजी.
पाठवा तुमची शकुंतला
कशाला?
भज खाऊ घालायला असा करून बसलाय नवरदेव. स्प्रिंग टाकल्या नाही तर काय अशा आकळायच्या? काय माझ्या मागे लागलाय बाबा आल्यापासून.
याला दुसरं कोण घेऊ ना काय म्हणतात
तुमचं का माझं? हॅलो, हे जे शिळ शंपत त्याला बायासांचीच काळजी. ओ बाय, तुम्ही बहिणी बहिणी आहो काय? ही तुमची कोण हो? हा, ही तुमची आणि तुम्ही हिची. बाया उलटल्या.
हा बाया उलट बोलल्या.
ही तो हा ये की इकडे. आणि का इथं बरं आहे का? का हातभर असून मार खायला लागलो इकडे. मी मार खायचं कुठं घेतलंय का तू बांधकामावर बसून बोलायला? ही ठाणा फेकून बाई इथनं. ही तुमची कोण आहे आणि तुम्ही हिची?
मम्मी. आई.
आयला काय ना, ही तुमची
मम्मी.
आणि तुम्ही हिची.
आई.
तसंच बाई आमचं पण आहे.
कस?
हे माझे पप्पा.
ते तुमचे पप्पा.
हा, हे माझे डॅडी.
बरं बरं बरं. डॅडी.
हा, हे माझे डॅडी. डॅडीला पुढे बोलवा.
ओ डॅडी कमी आहे.
हा, कमी आहे. आई काय अमेरिकेला होती का तुमची?
मग
जंगला जंगला हिंडत असेल तुमची आई.
मग
कम here. सकाळी शर्ट टाकायला जावं लागतं इकडं.
तुझं काय रे शरडापाशी?
ए बोट आहे.
एकतर बाई माझं नाक म्हणजे ती सोलापूर उजनी पाईपलाईन आहे.
मशीन पाय दिला आहे नाकावर.
हा, असू द्या बाई, असू द्या. हा, हे माझे पप्पा, हे माझे डॅडी.
ते तुमचे पप्पा, हे तुमचे डॅडी.
हा, आओ.
वाघोबा, हे तुमचे डॅडी, ते तुमचे पप्पा, या दोघांचे तुम्ही कोण?
हा, यांच्या आईचा नवरा. ए मारू
आडोशाला नेऊन लागा खाली पडतो होय रे. इकडे ह्यांच्या आईचा नवरा होतो काय तू?
तुझ्या आई जाऊ काय मग?
नाही समजायचा आईचा नवरा हो.
सकाळी तुला सांगतो चहा पिताना. तुझ्या आईच्या बिंबीत गणपती. तुम्ही सख्या बहिणी आहो का?
हा.
एक आईच्या.
ओ वाघोबा, मगाच सांगितलं की, मगाच सांगितलं.
आओ. हा, तुमची पार्टी आहे काय बाई?
हो आहे की.
मला वास आलता मागा तुमचा.
काय तुमची कुत्र्याची अवलाद आहे का?
काय मागा तीच काय माझ्या बघायला?
तुला वास कुठनं येतोय?
अरे तसल्या बाया तोंडाला लावून देते की ती फेरम रबडी.
कसला? अय वाघोबा, फेरन लवली,
हा, कुणी लावली?
फेरन लवली.
मग हिच्या बी आईनं लावली, हिच्या बी आईनं लावली.
ए वाघ्या, नाव आहे फेरन लवली.
आव फेरानं लावली.
ए फेरन लवली.
हा हा, फेरम रबडी. ही काय म्हणायचं नवर? हा हा, रबडी ही बागाला टाकायची, बागाला होतायची रबडी.
हा
अ बाई, तसला वास आला होता हो मला.
हा, बर आहे की.
तुमची पार्टी आहे काय वांग्यात मुतली?
हो वाघ्या मुरळी.
हा हा, वाघ्या मुरळी.
हा,
म्हणजे तुम्ही गाजरण गोंधळ घालता.
गाजरण गोंधळ नाही हो वाघ्या बा, जागरण गोंधळ.
हा, तुम्हाला येते का बाई? बघितलं मी तेवढा शान आहे.
होय, बर बर आहे की.
हा, तुमची पार्टी आहे काय? पार्टीत बाया आहेत का?
मग काय दिसायलेत काय तुम्हाला?
हा,
काय गरीब दिसतात का?
आहे त्या बाया?
मग काय, आम्ही चौघी.
किती आहे त्या पार्टीत? चौघी बाया आहे त्या.
हो.
आणि लेडीज?
ए वाघ्या, बाय आणि लेडीज एकच.
आओ आईला दोन्ही पण एक झालं काय?
हा,
मग महिला किती आहे त्या? हा, किती आहे त्या?
चौघी चौघी. हे काय
ही बहीण आहे काय तुझी?
मग काय?
बहीण आहे का बहिणूबा आहे?
ए बहीण आहे मोठी,
हिला दाढी मिशा कशी फुटली?
ती बापावर पडले, आम्ही आईवर गेलो.
बरा बाप चिंगरून मेला नाही खाली.
नाही मरत, त्याचं वजन नाही का चेंगरून मारायला?
65 किलो वजन असेल तिचं. अगोदर हसून घेतो.
तू हसूनच घे.
तिच्याकडे माईक दे. तुला ईशान आईला पिऊन याचा जा. ओ बाय, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, मी इथं बोलायला लागलोय की.
हा हा बोला की.
पार्टीत बाया किती आहे म्हणलं?
चार,
म्हणजे स्त्रिया लेडीज बाया एकच झाल्या आणि ती स्त्रिया
सगळे एकच. तुझं पोट भरत नाही काय मार खाऊन?
तसलं काय स्त्रिया म्हणायचं का?
ए स्त्रिया
ती बी एकच झालं का?
एकच झालं वाघोबा.
मला काय कळतंय बाई, मी खेडगड माणूस, आण खाऊन जगणारा.
लोक काय गो खातेत काय?
तू खात जाय की तशीच. ए मार नको की कसू नको तोंडाचे. तुझ्या आईच्या बिंबीत गणपती.
ए वाघ्या,
इचकलेली मिशाची फेपानी नाकाची बिनाबुरूची कुत्री.
तुला मिशा दिसते.
हाय त्या थोडे थोडे दिसते त्या.
बारक्या बारक्या आहे त्या म्हणून. हो बाय, तुम्हाला काय देवा धर्माचं गाणं बिणं येतंय का?
येतं की, येतं की.
हा, देवाचं गाणं येतं? हा, मला हा, मी काय बाई तुम्हाला बारका वाटलो काय?
हा, तुम्हाला येतं का? मग
उग उंचीनं बारका माणूस आहे मी.
बर.
हे लय लांब लांब माझ्या आवाजाचा फोटो काढून नेले तर.
ओ वाघोबा, फोटो नाही, कॅसेट.
हो हा हा की कॅशिट कॅशिट.
हा,
गेल्या वर्षी माझं गाणं आलतं बाई, अंबाबाईचं गाणं.
कुठलं कुठलं?
अहो गाणं जर लावलं, घाटशिळाच्या खाली जर बाई असली एखादी आराधीन, तर देवळातनं पाया पडून येस तर अंगातलं जात नव्हतं.
बर. बर, म्हणून दाखवा की.
आणता वा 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 वा.
लेकर भीतीला घेतली.
आणि लेकरं उठली की आली मग.
ती माझं गाणं ऐक, तुम्ही ऐकलं नाही का अंबाबाईचं?
नाही नाही.
आयला बाई लय गाजलं होतं की गाणं.
बर, म्हणा, दुसरं म्हणा.
म्हणू का दुसरं गाणं म्हणू? मी माग पुढे म्हणलं की तुम्ही मागणं म्हणताव का?
माझी बहीण म्हणते मागणं
का तुम्हाला मागं नाही म्हणाले?
नाही येत म्हणायला. हा,
बाई मुख्य आहे. मी पुढे म्हणलं की बाईला मागणं म्हणायला लावायचं
म्हणते म्हणा.
म्हणजे माझ्या नंतर ना तसं बघू नका बाई.
म्हण
मराठी भाषा वळवल तिकडे वळती, पळवल तिकडे पळती. म्हणू का?
म्हणा.
माझ्या मागं सूर द्या, इकडं उभा राहा.
बर, उभा राहा इथं. वाघोबा,
हा,
सूर कुठे गेला?
ऐकलं नाही का गाणं?
नाही.
आला का काय कानात कापूस बिपूस घातलाय काय?
लयच बारीक सुरू होता हो.
हा आला का हाय कापूस, त्याच्यामुळेच बाईला ऐकू आलं नाही.
देवा धर्माचं मन.
हिला हिला माड्यात न्या, माड्यात दवाखान्यात. म्हणू का गाणं?
हा म्हणा.
आई राजा
उदे उदे
नवरदेवाला तांब्याच्या पाटाचा टायमिंग झालाय वाटतंय. नवरदेव असा बसायला लागला येड्यावनी. कशाला एवढ्या भाकरी खायच्या, जरा कमी खावा नवरदेव. म्हणून तर लग्नात उपास धरायला लावतेली, अशा आपदा होईल नवरदेवाची म्हणून. आई राजा
उदे उदे.
सदानानीचा,
ए, सदानंदीचा का नानीचा? कुठली नानी काढली?
तसं असते काय?
मग काय?
सदानंदीचा
उदे उदे
बोल भवानी माता की मेरी जहर जुबी
जय. ए मेरी जहर जुबी
तुम्हें मालूम नहीं,
तुम्हें मालूम नहीं,
और मैं जवान.
और मैं जवान.
अहो ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा. नको नको मारू नको.
ही म्हातारच फेकून आणीन तुला. आओ भागवत गात्यातला, भागवत गात्यातला.
ओ वाघोबा, असं गाणं कुणी म्हणलं होतं देवाचं?
हा
अय मेरी जोर जबीन अचानक सत्यनारायणची कथा.
आईला बाई तसं झालं का हो?
कसं झालं
आईला मी ती पोथी पुराण लिहून ठेवलं होतं बघा.
मग?
ही नवरदेव संडासला गेल्यावर कागद फाडून घेऊन गेलं, काय ध्यानातच राहिलं नाही बाई. हिकडलं तिकडं आलं. बरं असू द्या, तुला येतंय का गाणं?
हा, माझ्या बहिणीला एक नंबर गाणं येतं.
सांग तुझ्या बहिणीला बोलव इकडं.
शिवाय द्यायला काय देवा धर्मात येत आहे की
तुला गाणं येतंय म्हण की? तुझ्या बहिणीला गाणं येतंय का? ए तोंड असा मारीन का नाही आता लय झालं तुझं.
लाका बहिणीवर जोर देऊ नको, ती मरेल.
का रे?
बारके
नाही जाती सकाळी शर्ट घेऊन, काय अडचण नाही.
हा
इकडे खरं सांगितल्यावर बाई डोळ दाखती. इकडे आता 5-30 शर्ट घेतले ती राखायला,
शर्ट म्हणजे आता ते हे कारणाचे बोकडे शिकून आणले काही 40.
40 घेतले ती 40. हा इकडे चांगलं म्हणायला लाव गाणं जरा तिला.
बरं काय तर असू दे बाबा.
एखादं चांगलं गाणं म्हण, नाहीतर उगा पांढऱ्या केसाला बटा लावून घेशील.
देवा धर्मात हा अजिबात नाही
इथं बसलेल्या आया बायांनी गाणं ऐकावं, सकाळी काम करताना गाणं म्हणावं, लेकराला झोपी घालताना गाणं म्हणावं.
का चांगले देवा. हा बरोबर आहे.
असं चांगलं गाणं जरा देवाचं म्हण.
देवा धर्माचं गाणं
हा देवाचं म्हण, देवाचं, धर्माचं म्हणू नको.
सदा सदा आमच्या आईवर दुष्कर तुळस असते, तुळस असती, तुळस देवा धर्माची.
हा तुझ्या आई लय पोती पूर्णातली आहे.
हा
हा माहिती आहे, माहिती आहे, म्हण.
देवा धर्माचं काय म्हणायचं गाणं?
हा ती एक काम कर की, धडकन पिक्चर मधलं म्हण की आंबाबाईचं.
काय एखादं भारूड म्हणू का? भारूड सांगू का?
हा तुझ्या आई वाळवंटात असती सारखी, तुला भारुडाचं ध्यान होतं या.
ऐक, पण तुम्ही जरा मागं सारखा वास यायला आहे.
आमचा का
अरे विश्वास नाही तुमचा.
काही तर उकरून बसू खाली.
देवा धर्माचं गाणं व्हायला पाहिजे.
हा देवा धर्माचं गाणं.
दोन बोंबलाची जोडी
दोन बोंबला भाईला का गाणं लय चांगलं म्हणायला लागले. मग मटणाचं झालं, आता बोंबील झिंग बोंबलाचं गाणं म्हणायला लागले.
लका देव
दोन बोंबलाची जोडी
तव्यात भाजली.
तव्यात खालवर केली.
ए बुटक्या
का तुझ्या आईनं लय उच केले का तुला?
लगा खालवर केली का भाजली का एकच झालं रे.
मग मी म्हणल्यावर तुझ्या काय जातीला बटा लागायला लागलाय काय?
बरं खालवर केली बाबा.
हा
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली.
जोडी वा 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 वा.
जावई बसला जेवायला सासू पाजली.
ए कसनुक्या तोंडाच्या, ए ए नालाय का, अगोदरच म्हणलं होतं का नाही पांढऱ्या केसाला बटा लागू नको. बाई ह्याचं गाणं ऐकलं का तुम्ही?
ऐकलं की.
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली, जावाई बसला जेवाय सासू पाजली म्हण.
बरं. ओ वाघोबा, तुम्हाला नीट ऐकायला आलं नाही.
कापूस तुमच्या कानात आणि मला ऐकू येईना काय?
नाही आलं.
काय म्हणला ही?
लाजली.
जावई बसला जेवायला सासू लाजली.
लाजली म्हणला काय?
याला जाती
आईला मला ऐकू आलं पाजली.
नाही पाजले कशाला पाजली तर
नाही लाजली तर म्हणलीच का?
लाजली म्हणलं लाजली. बरं असू दे.
आम्ही काय लागा तुझ्या आणि बायकासाला घेणारा माणूस वाटलो काय?
नाही नाही, तू कवाच भेट नाही, अजिबात भेट नाही.
आहे कावाच भेद नाही. बायकोला नुसता 2 किलोमीटर अगोदर माझा वास आला, बायको अशी चळ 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 कापती.
तुझी काय कुत्र्याची अवलाद आहे का?
का रे? बायको मला भीती.
म्हणजे बायको भेटी.
हा बायको.